नमस्कार, मी sushen_महाराज_नाईकवाडे. भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून माणूस भाषण शिकतो का, किंवा भाषण कला प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर खरंच माणसाला भाषण करता येतं का, असा प्रश्न काही लोकांच्या मनामध्ये येतो आहे किंवा अशी चर्चा बाहेर आहे की प्रशिक्षण घेतल्यानंतर तीन दिवसाच्या प्रशिक्षणात किंवा दोन महिन्याच्या प्रशिक्षणात जे पुणे, मुंबईला आणि इतर ठिकाणी भाषण कला प्रशिक्षण वर्ग चालू आहेत, या ठिकाणी प्रशिक्षण जाऊन घेतल्याच्या नंतर खरंच भाषण करता येतं का, असा प्रश्न सातत्यानं अनेक लोकांच्या मनामध्ये येतो आहे आणि तो सातत्यानं तो प्रश्न त्यांना भेडसावत आहे की जमल का, येईल का, प्रशिक्षणातून माणूस भाषण शिकल का. अशा लोकांसाठी हा माझा साधा सरळ सोप्या भाषेतील व्हिडिओ ज्या लोकांना भाषण कला अवगत करायची अशा लोकांसाठी आहे. आणि भाषण कलेच्या माध्यमातून माणूस भाषण शिकतो का, अशा सर्व लोकांसाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अतिशय जसं आहे तसं जे आहे ते विश्लेषण या ठिकाणी देतो आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. भाषण कला प्रशिक्षण वर्ग अनेक जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे आहेत. तुम्ही यूट्यूबला सर्च केलं तर वेगवेगळ्या लोकांची जाहिरात त्याच्यावर दिसते किंवा वेगवेगळे लोक भाषण कला प्रशिक्षणाची माहिती सांगतात किंवा भाषण कसं करावं या संदर्भात काही व्हिडिओ बनवून टाकतात. तर प्रशिक्षणातून खरंच भाषण शिकता येतं का या संदर्भात फक्त हा व्हिडिओ मी तुम्हाला देतोय. लक्षात घ्या, भाषण कला प्रशिक्षण केलेली अनेक मंडळी, म्हणजे माझ्या अनुभवातून सांगायला लागलो, भाषण कला प्रशिक्षण करून गेलेली अनेक मंडळी, त्यामध्ये राजकीय क्षेत्रातले असू द्या, सामाजिक क्षेत्रातले असू द्यात, वैद्यकीय क्षेत्रातले असू द्यात, प्रशिक्षण हे कुठल्याही गोष्टीचं चांगलंच आहे. विदाऊट प्रशिक्षणाचा माणूस तेवढं चांगलं काम करू शकत नाही. तुम्हाला प्रशिक्षण हे खूप महत्त्वाचं असतं. हां, आता काही लोकांचं असं मत असेल की नाही, काही वक्त्यांनी प्रशिक्षण न घेताच ते वक्ते आहेत, ठीक आहे ना, त्यांचा अनुभव हेच त्यांचं प्रशिक्षण आहे. आता आम्ही रोजच स्टेजवर बोलतोय, आम्हाला पुन्हा काही जास्त वेगळं प्रशिक्षण घेत बसण्याची गरज लागत नाही, कारण आमच्या पाठीशी आमचा तेरा चौदा वर्षाचा अनुभव आहे. अनुभव हा सगळ्यात मोठा गुरु असतो. पण ज्या लोकाला कधीच स्टेजवर जायची माहिती नाही, तिथं कधी स्टेजवर जाऊन दोन शब्द कधी आयुष्यात बोललेले नाहीयेत, अशा लोकांना मात्र प्रशिक्षणाची नितांत गरज आहे. बरं, माझ्या अनुभवात आजपर्यंत घडलेले अनेक वक्ते आहेत की जे माझ्या प्रशिक्षणातून बाहेर गेले आणि चांगलं भाषण करायला लागले. मग त्यामध्ये काही राजकीय मंडळी आहे, नेत्यांसोबत आता ते चांगला स्टार प्रचारक म्हणून फिरायला लागले. मग यामध्ये काही सामाजिक क्षेत्रातले व्याख्याते मंडळी आहे, ते आज जयंती वगैरे महापुरुषांच्या जयंतीला चांगल्या पद्धतीनं व्याख्यान देत फिरतात.
म्हणजे राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक क्षेत्र कुठलंही असू द्या, तुम्हाला या कलेचं जर तुम्ही योग्य ते प्रशिक्षण घेतलं तर तुम्हाला आहे त्यामध्ये बदल करून पुढे जाता येतं. आता काही लोकांचं मत असतं, नाही आमच्या गावाकडं तर विदाऊट प्रशिक्षणाचं लोक बोलतात आणि बऱ्यापैकी बोलतात. पण लक्षात ठेवा, प्रशिक्षणाचा फायदा होतोच. तुमच्याकडे जर बऱ्यापैकी स्किल असेल तर त्याला अधिक कसं डेव्हलप करायचंय याच्यासाठी प्रशिक्षण महत्वाचं आहे. तुमच्याकडे काहीच नसेल, या स्किलचा थोडाही गंध तुम्हाला नसेल तर ते स्किल कसं अवगत करायचंय याचं ट्रेनिंग तुम्हाला मिळतं. म्हणजे कसंही झालं तरी ट्रेनिंग महत्वाचंच आहे. मग ज्याला जमतं त्याच्यासाठी पण ट्रेनिंग महत्वाचं आहे, ज्याला काहीच जमत नाही अशा माणसासाठी सुद्धा ट्रेनिंग महत्वाचं आहे. आणि हे जे ट्रेनिंग आहेत पुणे, मुंबईला आणि सगळ्या शहरामध्ये सर्रास चालू आहे. यामध्ये काही निवडक ट्रेनिंग चांगले आहेत, नाहीतर बऱ्याच वेळेला ट्रेनिंग देण्याचा म्हणजे भाषणाचा अनुभव नसणाऱ्या लोकांनीच ट्रेनिंग द्यायला सुरुवात केलं. म्हणजे ट्रेनिंग देणाऱ्या लोकांपैकी बहुतांश लोक असे आहेत की त्यांना स्वतःलाच आणखी ट्रेनिंगची गरज आहे. म्हणजे अर्धवट हळकुंडाने पिवळे म्हणतो आपण, असा बराचसा भरणा आहे. काही लोक याच्यामध्ये चांगले आहेत, त्यांचं मनापासून स्वागतच आहे. पण काही लोकांना वक्तृत्वाची स्वतःचीच शैली आणखीन त्यांनी विकसित केलेली नाहीये, त्यांचं स्वतःचं वक्तृत्व आणखीन लोकांना माहीत नाहीये, त्यांची कुठं व्याख्यानं नाहीयेत, त्यांचे कुठं प्रवचनं नाहीयेत, त्यांचे कुठं भाषणं नाहीयेत, त्यांना पाहिजे तेवढा सभाधीटपणा अजून त्यांना स्वतःलाच नाहीये आणि ते लोकांना ट्रेनिंग देतात. चला, आपल्याला त्या विषयावर बोलायचं नाहीये. काही लोक चांगले आहेत, काही लोकांचा बाजार सुरू झालाय, असू हरकत नाही. पण ट्रेनिंगमधून तुम्ही घडता एवढं मात्र निश्चित आहे. फक्त ते ट्रेनिंग सुद्धा तेवढं दर्जेदार असलं पाहिजे. म्हणजे कुठंतरी बोर्ड वाचला आणि गेला असं नाही. आधी ते ट्रेनिंग चेक करा तुम्ही युट्यूबला, त्यांचे किती व्हिडिओ आहेत, त्यांची शिकवण्याची पद्धत कशी आहे, लोकांच्या त्यांच्या बाबतीत काय कमेंट्स आहेत, हे सगळं चेक करून मग तुम्ही तिकडे गेलं पाहिजे. तर तुम्हाला तुमच्या भाषणात बदल करण्यासाठी योग्य तो ट्रेनर मिळेल. म्हणजे ट्रेनिंगमधून भाषण शिकतं का, तर हो, माझं स्पष्ट मत आहे, ज्यांना बाहेर कधीच आयुष्यात बोलले नाहीत असे लोक ट्रेनिंगमधून शिकतात. पण ट्रेनर योग्य तो पाहिजे. ट्रेनरच योग्य तो नाही, तुमच्या मनातल्या काही भावना आहेत त्यांना लक्षातच येत नाही, तुम्ही कुठं नडायला लागलात ते तुमच्या लक्षातच येत नाही. त्या ट्रेनरला अनुभव पाहिजे, ट्रेनर अनुभवी पाहिजे आणि त्या ट्रेनरला वक्तृत्वाची जाण भान आणि तो कसलेला असला पाहिजे, तो मुरलेला असला पाहिजे, स्वतः त्याला बोलण्याचा अनुभव असला पाहिजे. म्हणजे तुकोबारायांचं वाक्य, अनुभव अनुभव आली या अंगात ते या जगात येत असे. आपल्याला जे अनुभव आलेत ते या जगाला सांगायचे असतात, अनुभवच नाही आपण सांगू शकत नाही. म्हणून अनुभवी ट्रेनर तुम्ही पाहायला पाहिजे. चला, अधिकचा वेळ आपल्याकडे नाहीये. मग आमचं ट्रेनिंग सेंटर कुठं कुठं आहे तुम्हाला माहित असावं. माझं नगरमध्ये आहे, आता संभाजीनगरला एक बॅच होणार आहे आमची, दिनांक आहे त्याचा सात, आठ आणि नऊ. त्यानंतर लोणावळ्याला पुढच्या ऑक्टोबरमध्ये असणार आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला. नोव्हेंबर मधलं सांगायला लागलो आता, आता या महिन्यातलं सात, आठ आणि नऊ नोव्हेंबरला संभाजीनगरला होणार आहे. ऑक्टोबर
सात आठ नऊ ऑक्टोबर.
नाही, सात आठ नऊ नोव्हेंबर, ते चुकून ऑक्टोबर झाले नोव्हेंबरचं.
पुढचा महिना
आणि नऊ दहा सॉरी कोणतं
पुढचा महिना नोव्हेंबरचा नाही, ऑक्टोबरचा.
आता हा कोणता आहे, हा सात आठ सॉरी सात आठ नऊ ऑक्टोबरला संभाजीनगरला होणार आहे.
संभाजीनगर सात आठ नऊ.
त्याच्यानंतर नोव्हेंबरला होणार आहे नऊ दहा अकरा कोल्हापूरला. त्याच्यानंतर तेवीस चोवीस पंचवीस नोव्हेंबरला होणार आहे लोणावळ्याला. आणि पुढचं ऑक्टोबरमध्ये पंचवीस सव्वीस सत्तावीस ऑक्टोबर होणार आहे लोणावळ्याला. आणि आत्ता सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेला या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये या महिन्यात होणार आहे आपलं कोरेगाव भीमा या ठिकाणी तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण. आणि खराडी बायपास चौकात आमचं ऑफिस आहे. वक्तृत्वाची साधना पुस्तक सुद्धा आहे, ते सुद्धा पुस्तक तुम्ही घर बसल्या तुम्ही मागवू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत थांबूयात. नमस्कार.